आज अ, लाखे सर आणि डॉक्टर गोसावी अ, सर यांनी आम्हाला शेतीपालन, सॉरी, कुक्कुटपालन, वे दुग्ध व्यवसाय आणि अ, शेळीपालन या संबंधी आम्हाला खूप छान अशी माहिती दिली. माझा डॉग ब्रीडचा आणि फूडचा उद्योग आहे छोटासा, त्याला मला हे सपोर्टिव्ह झालेलं आहे आणि मला खूप व्यवस्थितरित्या यामधून माहिती मिळालेली आहे. त्यांच्यावरचे काही आजार असतात किंवा हा व्यवसाय करताना फक्त ते शेळी आणून व्यवसाय करणं नसतं, तर काही माहिती थोडी खोलामध्ये आवश्यक असते आणि ती लाखे सरांनी आणि डॉक्टर गोसावी अ, सरांनी खूप सुंदररित्या आम्हाला समजावून सांगितलेली आहे आणि प्लस काही नोट्ससुद्धा त्यामध्ये दिलेल्या आहेत की जेणेकरून आम्हाला हा व्यवसाय करताना याचा खूप उपयोग होणार आहे आणि आमचा व्यवसाय जेणेकरून आम्ही लॉसमध्ये न जाता आम्ही प्रॉफिटमध्येच जाऊ, अशा प्रकारे सरांनी आमचे हे प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि याबद्दल मी आणि माझे सहकारी बंधू आम्ही अ, सरांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनिल वासुदेव उंबरकर. आज मी कृषी उत्पन्न बाजार समिती जामनेर येथे आधार उद्योग प्रशिक्षण केंद्र अ, प्रशिक्षण शेळीपालन, दुग्धपालन अ, आणि कुक्कुटपालन या संबंधित माहिती घेण्यासाठी आलेलो होतो. अ, लाखे सर आणि अ, गोसावी सर यांनी अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे आणि श- अ, शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून या प्रशिक्षणाची फार गरज आहे आणि त्यांनी प्रशिक्षण घ्यायलाच पाहिजे. या प्रशिक्षणामध्ये मी खूप अत्यंत महत्त्वाची माहिती घेतलेली आहे आणि सरांनी अ, खूप अ, महत्त्वाची माहिती दिलेली आहे. शेळीपालन, दुग्ध व्यवसाय आणि कुक्कुटपालन या संदर्भात अ, चांगली माहिती दिलेली आहे. शेळीपालन कसं करायचं, दुग्ध व्यवसाय कसा करायचा, कुक्कुटपालन कसं करायचं, कसं नियोजन करायचं, गोठ्या संबंधित कसा असायचा, ट्रीटमेंट कशी करायची या आणि शेतीला जोडधंदा म्हणून आज अ, काळाची फार गरज आहे आणि हा प्रत्येकाने केलाच पाहिजे.
आणि शेतीला जोडधंदा म्हणून. नमस्कार, माझं नाव राज निकम, शेंदुर्णीहून आलो आहे. या ठिकाणी लाटे सर यांचं अ, आधार उद्योग प्रशिक्षण केंद्र, कृषी उत्पन्न बाजार, जामनेर या ठिकाणी झालं. या कृषी केंद्रातून आम्हाला सर्वांना असा अनुभव भेटला आहे की ज्या आमच्या चुका होत होत्या आधीपासून, त्या आता या ठिकाणी सर्व सुधारणा झाल्या आहे आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला याच्या पुढे काही अडचणी होणार नाही याची शंका आज आमच्या सर्व बंधूंना मिळाली आहे. त्याबद्दल सरांचे खूप आभार व्यक्त करतो आणि माझे संपवतो.